नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा कोडोली परिसरात पहिल्यांदाच क्रिकेट आणि फुटबॉल खेळासाठी क्रिकफूट क्रीडा अकॅडमीची उभारणी. वारणा कोडोली परिसरात स्पोर्ट्स क्षेत्रात क्रिकेट खेळासाठी अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त नव्याने उभारलेल्या भव्य क्रीडांगणावर क्रिकफूट क्रीडा अकॅडमीचा उद्घाटन समारंभ पार पडला. नॅशनल क्रिकेट अकॅडमीचे प्रसिद्ध क्रिकेट प्रशिक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली क्रिकफूट अकॅडमीचे कामकाज चालणार असून क्रिकेट आणि फुटबॉल या खेळातून युवकांना चांगल्या संधी मिळाव्यात, त्यांचे आरोग्य चांगले राहावे या हेतूने उभारण्यात आलेल्या क्रिकफूट क्रीडा अकॅडमीचे उद्घाटन माजी रणजी क्रिकेटर शैलेश भोसले यांच्या हस्ते व शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शिवाजीराव पाटील, स्टेट टॅक्सेसचे सहाय्यक आयुक्त राजकुमार पाटील, माजी जिल्हा पोलीस उपअधीक्षक शिवाजीराव जमदाडे, श्रीराम फायनान्सचे प्रादेशिक अधिकारी गणेश पाटील, पन्हाळा तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष बाबासो जाधव, शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक सतीश पाटील, जाफळेचे माजी सरपंच बाजीराव पाटील, प्राध्यापक एस डी रक्ताडे, प्राध्यापक एस के पाटील, प्राध्यापक नितीन कळंत्रे आदीसह खेळाडू, क्रीडाप्रेमी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रिकफूट क्रीडा अकॅडमीमध्ये expert coaching, floodlight session, side arm session, personal session, तंत्रशुद्ध skill development, diet and nutrition, function training, indoor facility, fitness program आणि योगा यासारख्या विविध गोष्टी या अकॅडमीत शिकवल्या जाणार असल्याचे अकॅडमीचे प्रशिक्षक राजकुमार पाटील यांनी सांगितले.
दिलेला आहे. म्हणजे नावातच दोन्ही गेम्स या ठिकाणी प्रशिक्षण होईल.
यावेळी खेळाडूंना किट वाटप करण्यात आले. ही क्रीडा अकॅडमी उभा करण्यासाठी तानाजीराव पाटील, राजकुमार पाटील, स्नेहा राजकुमार पाटील, निलेश गोलगिरे, सागर केकरे, महेश माने, अक्षय बागल आदींनी विशेष परिश्रम घेतले आहे.
फुटबॉल या गेमचं क्रिकेट.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ज्योतिर्लिंग हायस्कूलचे उपमुख्याध्यापक एस एम कांबळे यांनी मानले. ग्रुप ऑफ मीडियासाठी स्मिता भोसले, वारणानगर.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.